केवीची यांना जी विमानतळाला लाईन गेलेली त्या लाईनीचे तार जमिनीवर कोसळले होते. यांना एकोणीस मेला इकडे शेतकरी बाळूदाई हांडे यांनी इंजिनियरला सदरील व्हिडिओ पाठवला होता मोबाईलवरून, तरीसुद्धा यांनी त्याच्यावर कोणतीही कारवाई नाही केली व तो त्याच्यासाठी काहीच केलं नाही. त्याच्यानंतर किरण दहीहंडे यांनी वारंवार लाईनमॅन, इंजिनियर, मुख्य अभियंता यांना भेटून प्रत्यक्षात त्यांची मागणी केली की बाबा ही काढा, मला त्रास होतोय, माझ्या जमिनीत हे झालेलं आहे, तरी त्यांना कोणताही प्रतिसाद नाही दिला. काल अचानक ते तिकडे शेतीचं नांगरणी करत असताना दोघाला कचरू दहीहंडे व किरण दहीहंडे यांना विजेचा शॉक लागून त्यांचा देहांत झालेला आहे.
म्हणजे तुमची मा- काल जे रास्ता रोको करण्यात आलेला आहे, इथं उत्स्फूर्तपणे रास्ता रोको झालेला आहे, त्यामध्ये तुमची मागणी काय होती?
आमची मागणी होती का महावितरणचे अधिकारी या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे, यांचं बडतर्फा निलंबन करण्यात यावं व हे जे दोन शेतकरी यांना पुढच्या भविष्यासाठी, त्यांच्या मागच्या परिवाराला पुढच्या भविष्यासाठी शासनाने मदत जाहीर करावी, यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. रास्ता रोको आंदोलन करत असताना महसूलचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी कोणीही तिकडं आलेले नाही. फक्त पोलीस प्रशासनाचा दबाव चालू होता. पोलीस प्रशासन पुरेपूर त्याचं आंदोलन चिघळण्याचा चिरडण्याचा प्रयत्न करत होतं. दंगा काबू पथक हे सगळे आणून लाठीचार्ज करायचं त्यांचं सगळ्या तयारीनिशी झालेलं होतं. पण इकडले चिकट आंदोलनामधले शेतकरी हे कोणत्याही दबावाला बळी न पडता त्यांनी आंदोलन चालू ठेवलं. त्याच्यानंतर तहसीलदार आले. तहसीलदार यांनी एक साध्या पेपरवरती आश्वासन दिलं. आश्वासन देऊन आज सकाळी परतसुद्धा त्यांनी तेच रेप पाडा चालू केला. देऊन नंतर तर त्या इडल्या स जे शेतकरी वर्ग आहे यांनी कोणताही ऐकलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी नुकसान भरपाईची मागणी कर लावून धरल्यामुळं या अंत्यविधीला आणि पोस्टमॉर्टमला वेळ लागलेला आहे. याला पुरेपूर महसूल प्रशासन आणि महावितरण जिम्मेदार आहे. यांच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी.
लोकप्रतिनिधी कोणी आले होते का?
लोकप्रतिनिधी कोणीच नाही आलं. रात्री लोकप्रतिनिधी कोणताही नाही आलं. आज सकाळी बी ना ते लगे बाराट्यामध्ये फुलंब्रीचे आमदार अनुराधाताई चव्हाण आले.
बरं, हे घटनास्थळीवर बच्चे आपले बदनापूरचे आमदार पण होते.
नाही, ते इथं ते ट्रॅफिकमध्ये अटकले होते.
क ब
ट्रॅफिकमध्ये अटकल्यामध्ये कशामुळे ट्रॅफिक जाम झालेली आहे बघण्यासाठी पुढे आले ते, म्हणून ते तिथे आंदोलन सहभागी झाल्याचं दाखवत आहे.
त्यांचा याच्यामध्ये काही सहभाग नव्हता.
नाही, काहीच नाही, त्यांचा काही सहभाग नाही.
मग आज सकाळी काही पत्र वगैरे दिले त्यांनी तुम्हाला असं म्हणजे काही
काही काही दिले इकडे भडकले पण नाही.
नाही.
नाही, यांनी काही तहसीलदारांनी त्यांनी काही पत्र वगैरे काय पत्र दिलं?
त्यांनी पत्र तहसीलदारने पत्र दिलेलं आहे. त्यांनी दहा लाखाची नुकसान भरपाई दोघाला दहा दहा लाख रुपये प्रति तिथं पत्र दिलेलं आहे आणि दोन रोजामध्ये तुम्हाला चेक देऊ असं आश्वासन दिलेलं आहे.
याच्यामध्ये तुम्ही सॅटिस्फाईड आहे का? म्हणजे जे त्यांच्या घरचे लोक?
नाही, यांनी जर यांनी जर दोन दिवसामध्ये या शेतकऱ्याच्या मागाच्या लोकांना जर चेक नाही दिले तर आम्ही महावितरण आणि कलेक्टर ऑफिसमध्ये आंदोलन करणार.